धनधान्याची व्हावी घरीदारी रास, राहो सदैव लक्ष्मीचा तुमच्या घरी वास. धन्वंतरी आणि धनलक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख समृद्धी नांदावी. नमस्कार. धनतेरस किंवा धनत्रयोदशी ही अश्विन महिन्यातील त्रयोदशीला साजरी केली जाते. या दिवशी लोक आयुर्वेदाची देवता धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. यंदा 18 ऑक्टोबरला श्री धनत्रयोदशी आहे. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. चला तर धनत्रयोदशीचे महत्त्व, पौराणिक कथा, पूजाविधी जाणून घेऊया. धनत्रयोदशी हा दिवाळीचा दुसरा दिवस. या दिवशी धन्वंतरी पूजन केले जाते. हिंदू परंपरेनुसार आरोग्याची देवता धन्वंतरी समुद्र मंथनाच्या वेळी प्रकट झाले. ही देवता चतुर्भुज असून त्यांच्या हातामध्ये शंखचक्र, अमृताचा कलश आणि जळू असतो. धन्वंतरी देवांना वैद्य मानले जाते. भगवान धन्वंतरी यांना श्रीहरी विष्णूंचा अवतार देखील मानला जातो. धनत्रयोदशी या सणामागे एक प्रचलित कथा आहे. इंद्रदेवाने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून 14 रत्ने प्रकट झाली. त्यापैकी एक धन्वंतरी देवता आहे. म्हणून या दिवसास धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. त्यामुळे या दिवशी धन्वंतरी पूजन केले जाते. धन्वंतरी यांना श्रीहरी विष्णूंचा अवतार व आयुर्वेदाचे आराध्य दैवत मानले जाते. यांच्या कृपेमुळे वेगवेगळ्या औषधी देवांना मिळाल्या, त्यामुळे त्याला देवांचा वैद्य म्हणून ओळखले जाते. धन्व म्हणजे शल्य आणि अंतरी म्हणजे शेवट. यावरून धन्वंतरी म्हणजे ज्याला शल्यतंत्रामधील सर्व काही ज्ञात आहे असा धन्वंतरी. या दिवशी संपत्तीची देवता देवी लक्ष्मीची पूजा करून धनधान्य आणि समृद्धीसाठी आशीर्वाद प्रार्थना केली जाते. या दिवशी नवीन वस्तू, विशेषतः धातूंच्या म्हणजे सोने, चांदी, तांबे, पितळ या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी संध्याकाळी धन्वंतरींची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून पूजा करावी. सोबतच माता लक्ष्मीचीही पूजा करावी. धनसंपत्ती आणि पैसा यांची देखील पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदीप दान करण्याची प्रथा आहे, जो मृत्यूची देवता यमराज यांना समर्पित आहे. पंचांगानुसार यावेळी शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी दुपारी 12:18 वाजता सुरू होणार असून रविवारी 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:51 संपणार आहे. दिवाळी आली सोनं पावली, उधळण झाली सौख्याची, धनधान्यांच्या भरल्या राशी, घरी नांदू दे सुख समृद्धी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.